नमस्कार, मी गायत्री ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मुख्यमंत्र्यांची घोषणा, पूरग्रस्तांना मदत करणार.
मदतीचे पॅकेज एका आठवड्यात, ओला दुष्काळ मानूनच सवलती. मुख्यमंत्र्यांची घोषणा. 5 लाख नागरिकांना आरोग्य किट, 5 लाख विद्यार्थ्यांना शालेय किट, पूरग्रस्तांना 10 किलो गहू, 10 किलो तांदूळासह जीवनावश्यक वस्तू मोफत देणार. मुंबई. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांना येत्या 8 दिवसात सर्वसमावेशक मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत बँक खात्यात जमा करण्याचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीवर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना माहिती दिली. राज्यात सुमारे 60 लाख हेक्टरचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.